नमस्कार मैत्रिणींनो, lagnanantarhoilchkiprem ह्या मालिकेचा एक नवीन भाग. तिथे आता पार्थ घरी आलेला असतो आणि तो काव्याला घरामध्ये शोधत असतो. पण पार्थ येण्याच्या आधीच मालिनी आणि काव्यामध्ये खूप भांडण झालेलं असतं आणि मालिनी तिला म्हणते, तू हे घर सोडून जा. काव्याही म्हणते, मालिनी काकू मलाही या रोजच्या कटकटीचा खूप कंटाळा आला आहे, मला ह्या घरात राहायचं नाही आहे, मी चालले घर सोडून. असं म्हणून काव्या तिची बॅग भरते आणि घरातून निघून जाते. पार्थ घरी आल्यानंतर काव्याला सगळीकडे शोधतो, पण पार्थला काव्या कुठे दिसत नाही. एवढंच नाही तर पार्थला काव्याचे कपडे किंवा त्याच्या वस्तूसुद्धा घरामध्ये सापडत नाही. तर तो मालिनीला म्हणतो, आई काव्या कुठं गेला आहात? काव्या मला घरात कुठेच दिसत नाही आहे. मालिनी म्हणते, गेली असेल घर सोडून. आता हा शब्द पार्थने ऐकल्यावरती पार्थला खूप अस्वस्थ होतो आणि तो म्हणतो, आई तू असं कसं बोलू शकते की काव्या घर सोडून गेली आहे? काव्या घर सोडून जाणाऱ्यामधली नाही आहे. त्यांना जर काहीही करायचं असतं ना तर त्यांनी मला आधी सांगितलं असतं. तर मालिनी म्हणते, एवढाच विश्वास आहे तू तू तुझा तिच्यावरती, मग तिलाच फोन करून विचार की ती कुठे गेली आहे, तुझा माझ्यावरती विश्वास नसेल ना तर. तर पार्थ म्हणतो, तसं नाही आहे आई, पण मला माहिती आहे काव्या कधीही चुकीचं वागणार नाही. आणि तो आता लगेच काव्याला फोन करतो. काव्या ती फोन उचलतच नाही आणि परत पार्थ तिला फोन लावतो तर काव्या आता तिचा फोन बंद करून टाकते. तर तो म्हणतो, एक मिनटं, मी काव्याच्या मैत्रिणीला अनिशाला फोन लावतो. तर अनिशा म्हणते, मला नाही सांगता येणार जुजू, पण मी तिला लायब्ररीमध्ये जाताना बघितलेलं आहे, नक्कीच ती लायब्ररीमध्ये असेल आणि तिथे ती अभ्यास करत असेल. तर पार्थ म्हणतो, thank you ma'am. त्यानंतर पार्थ घरातून घाईघाई निघून जातो. तर माल मालिनी म्हणते, कुठे चाललाय? पार्थ म्हणे, माझं काम आहे, मी चाललो. तर पार्थ आता थेट काव्याला लायब्ररीमध्ये भेटायला जातो आणि काव्याला लायब्ररीमधून तो किडनॅप करण्याचं नाटक करतो. तर काव्या म्हणते, तुम्ही कोण आहात आणि मला इथून का ओढत चालवलं आहे? पार्थने चेहऱ्यावरती मास्क लावलेला असतो, त्यामुळे काव्याला पटकन कळतच नाही. नंतर पार्थ काय करतो, चेहरा चेहऱ्यावरचा मास्क काढतो. काव्याला म्हणतो की मी आहे पार्थ, तुम्ही घर घर का सोडले? तेव्हा काव काव्या म्हणते, मी तुम्हाला ते सांगू शकत नाही. तुम्हाला जर ह्याचं उत्तर हवं असेल तर तुम्ही तुमच्या आईला जाऊन विचारा, त्याच तुम्हाला ह्याचं उत्तर देतील. हे ऐकून पार्थ म्हणतो, आईने तुम्हाला घर सोडायला लावलं आहे, यावरती तर माझा विश्वासच बसत नाही. काव्या म्हणते, मी काही खोटं बोलत नाही आहे. तर पार्थ म्हणतो, पण तुम्ही घरी चला ना. काव्या म्हणते, नाही, जोपर्यंत आता आई मला घ्यायला येत नाही तोपर्यंत मी घरी येणार नाही. तर पुढील भागामध्ये नक्की काव्या घरी जाईल का नाही हे सर्व जाणून घेण्यासाठी आपल्या मनोरंजन मराठी या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. Thank you.